नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की GMC नागपूरचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. ते वेळापत्रक आपण आधी बघणार आहोत आणि नंतर सिलेबस बघणार आहोत. जागा जास्त आहे, त्या जागांची तयारी आपल्याला कशी करायची ते बघायचं. जवळपास 680 जागा या ठिकाणी आहे आणि या शेवटच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला जी 26 ऑगस्ट पासून या ठिकाणी ही परीक्षा सुरू होते आहे, तोपर्यंत तयारी कशी करायची आगामी काळात ती आपण या ठिकाणी बघणार आहोत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ज्याला आपण GMC म्हणतो आहे नागपूर, उमेदवारांकरता काही सूचना दिल्या आहेत. 680 रिक्त पदांची ही परीक्षा आहे. वर्ग 4 ची परीक्षा आहे. ही पदं सरळ सेवेने भरली जाणार आहेत जिल्हा निवड समितीमार्फत. या ठिकाणी अर्ज मागवण्यात आले होते. ऑनलाईन परीक्षा ही 26, 28 ऑगस्टला आणि 4 सप्टेंबरला होणार आहे. या संदर्भात आपण तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर सरळ सेवेची बॅच जी आहे आणि आपली आरोग्य भरतीची बॅच आहे त्या ठिकाणी लाईव्ह सेशन घेतो आहे. तिथे जाऊन तुम्ही इथून पुढे सुद्धा जॉईन होऊ शकतात. पुढचे 15-20 दिवस तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करता येईल एक महिन्याची बॅच घेऊन. बघा या ठिकाणी रिपोर्टिंग टाइम दिला आहे तुम्हाला, त्या टायमिंगच्या 1 तास आधी तरी किमान पोहोचायचं आहे. 3 शिफ्टमध्ये पेपर आहे, तुमचे हॉल तिकीट येतील, त्यानुसार तुम्हाला नियोजन करून या ठिकाणी पोहोचायचं आहे. IBPS नावाची जी कंपनी आहे त्यांच्याकडून या ठिकाणी ही परीक्षा घेतली जाणार आहे. तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायचे आणि ते त्या ठिकाणी सोबत घेऊन जायचे आहे. त्यासोबत तुमचं ID card सुद्धा घेऊन जा ओरिजिनल. आता सिलेबस काय आहे आणि कशा पद्धतीने तयारी करायची आहे बघा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा 10वीच्या बेसवर या ठिकाणी हा पेपर आहे. हे तुमचा आरोग्य भरतीचा जो आपला कोर्स आहे ना त्याच्यामध्ये आधी झालेले पेपर टाकलेले आहे बघा. आरोग्य विभाग, आरोग्य सेवक, त्यासाठी जो आपला सिलेबस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आता याच्यामध्ये तांत्रिक नाहीये, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या. तुम्हाला या ठिकाणी मराठी भाषा आहे, इंग्रजी भाषा आहे, सामान्य ज्ञान आहे आणि बुद्धिमत्ता चाचणी आहे. तुम्हाला जनरल जो सरळ सेवेचा सिलेबस आहे तो या ठिकाणी आहे. खूप अवघड प्रश्न नसतील. मराठी भाषेमध्ये 25 प्रश्न आहे आणि मला वाटतं इथे आउट ऑफ मार्क्स साठी तुम्हाला लढायचं आहे. आउट ऑफ मार्क्स 25 पैकी 25 कसे येतील? काय या ठिकाणी शब्दसंग्रह आहे, वाक्यरचना आहे, व्याकरण आहे. आता व्याकरणात अनेक गोष्टी आहे, समास असेल, प्रयोग असेल, अलंकार असेल, सगळं सगळं येईल. त्याच्यावर मी आता नवीन सिरीज चालवतोय, ते लाईव्ह सेशन सगळे बघा, युट्यूबला बघा आपल्या रोहिदास चोंदे पाटील GST inspector या चॅनलला किंवा अभ्यास कट्टा ॲपला बघा. म्हणी आणि वाक्प्रचारावर खूप सारे लेक्चर्स मी तुम्हाला घेतलेले आहे. उतार्यावर सुद्धा मी तुम्हाला IBPS चे उतारे सोडवून दाखवलेले, IBPS आणि TCS चे त्याचे लेक्चर्स बघा, त्याचा फायदा होईल. पुढे इंग्रजी भाषा कॉमन व्होकॅब्युलरी बघा, खूप सारे मित्रांचा रिझल्ट फक्त इंग्लिशमुळे जाणार आहे. पण इथे व्होकॅबवर आपण काम करतोय. मी व्होकॅबवर सिनॉनिमचे 10 झालेले पेपर्स घेतलेले आहेत, म्हणजे आलेले प्रश्न, अँटोनिम्स घेतलेले आहे, कन्फ्युजिंग वर्ड्स घेतलेले आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर, ग्रामरमध्ये सगळंच शब्दांची जाती, पार्ट्स ऑफ स्पीच पासून ते पुढे सगळं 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 त्याच्यामध्ये क्वेश्चन टॅग असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी, इडियम्स, फ्रेजेस आहे आणि इथे सुद्धा पॅसेज आहे.
यावर तुम्हाला प्रश्न येतील. इथे लक्ष द्या, इंग्रजी तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्त मार्क्स मिळवून देईल, पण वेळ द्यावा लागेल. सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानाचे मी आता तुम्हाला एक 10 सराव पेपर नाही 8 सराव पेपर एक लेटेस्ट मध्ये PDF स्वरूपात अपलोड केले. किंवा ज्यांना पाहिजे ना ते 10 सराव 8 सराव पेपर ते आपला अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ते सराव पेपर भेटतील. सरळ सेवेच्या बॅचमध्ये ते सराव पेपर असतील. ओके, सामान्य ज्ञान यामध्ये चालू घडामोडी आहे, नागरिकशास्त्र आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, अर्थव्यवस्था आहे, सामान्य विज्ञान आहे. ओके, भारतीय घटनेचा प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन, ग्राम व्यवस्थापन, महाराष्ट्राचा इतिहास आहे, भूगोलामध्ये सगळेच घटक आहे. महाराष्ट्राचा भूगोल यामध्ये येईल, थोडाफार भारताचं सुद्धा तुम्हाला करावं लागेल. अर्थव्यवस्थेमध्ये सगळे टॉपिक्स आहेत. फक्त याच्यात खूप डीप तुम्हाला घुसायचं नाहीये, खूप डीप घुसायचं नाहीये. तुम्हाला एक साधारण जनरल अभ्यास करायचा आहे. अंकगणित आणि बुद्धिमत्ता आहे. बघा दोन्ही, बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित. IBPS परीक्षा घेणार आहे मी. IBPS पद्धतीने तुम्हाला GK चे लेक्चर घेतलेले आहेत. तुम्हाला काय करतो या ठिकाणी एक बॅच, सरळ सेवेची बॅच जी आहे ती एका महिन्यासाठीचा कालावधी त्या ठिकाणी मी अवेलेबल करून देतो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही घ्या, निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. बघा सरळ सेवेची सुपर बॅच, अभ्यास कट्टा ॲप असणार, त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन सरळ सेवा सुपर बॅच, जे विद्यार्थी ही परीक्षा देत आहेत ना त्यांना एक महिन्यासाठीचा हा कालावधी असेल. तुम्हाला आगामी काळात जे काही 15-20 दिवस बाकी आहे या सुपर बॅचमध्ये तुम्हाला जॉईन होता येईल. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय. शेवटचे दिवस आहे, तुमचे 10-15 मार्क्स वाढले पाहिजेत यासाठी हा प्रयत्न आहे. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.